एक महिना झाला साहेब, तो तिथल्या तिथं तिथल्या तिथं
हं.
फिरून राहिला. त्याच्यामुळे काय बाया यायला तयार नाही. बाया आल्या काप कापूस काढायला अठ्ठ्याहत्तरमध्ये पटवाडी अर्धा.
कोणत्या गावात? बरं.
The Max News channel, Bhiyapur, Sunil Maidile. Bhiyapur शिवार परसुडी इथे शेतकऱ्यांच्या वाघा शेतकरी वाघामुळे त्रस्त आहे. त्यांच्या शेतमालाला शेतात असून त्यांना शेतात जाण्या जाणं येत नाही, तरी काही शेतकऱ्यांनी आता तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. काय समस्या आहे तुमच्या शेतात? वाघाबद्दल किती परेशान आहे?
वाघ आमच्या शेतावर आहे. आताही आहे भाऊ वाघ. काही वाघ कुणी नेऊन नाही राहिले त्या वाघाला. वाघामुळे आमचा कापूस काढणं राहिला आहे, सर्व काही राहिलं आहे आमचं. मग आम्ही करायचं कसं त्या वाघामुळे? वाघाची खूप अडचण आहे आम्हाला.
शेतामध्ये जाण्या जाण्यासाठी मजदूर तयार नाही आहे आणि वन विभागाचे दुर्लक्ष आहे. सत्ताधारी पक्षाच्या पण याच्याकडे दुर्लक्ष आहे, विरोधी पक्षाचे बी लोक या शेतकऱ्याला लक्ष देत नाही आहेत. फक्त फक्त यांना मतं मागण्याकरता येतात. आज शेतकऱ्याला निसर्गाला मारला आणि इकडे वाघ मारत आहे. आता यांच्या एका चौधरी यांच्या बैलाला चार दिवसा पहिले वाघाने ठार केला. आता हंगामाचा टाइम आहे, या शेतकऱ्याला पेरणी करायची आहे, या शेतकऱ्याला बैल आणायचा कुठून?
कुठून का करावं काही
यांच्या बैल मारला, तुम्ही काय बोलाल याच्यावर?
त्यांचा जो तो एक गरीब शेतकरी आहे आणि त्याच्या जवळपास साठ ते सत्तर हजाराचा बैल जागी त्या ठार करणार. तर मागच्या एक ते दीड महिन्यापासून साधारणतः त्या शिवारावर वाघाचा सतत धुमाकूळ आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे आम्ही बरेचदा निवेदन द्या- बरेचदा त्यांनी माहिती केली, पण त्यांनी काही त्या विषयावर काही फारसं गांभीर्याने घेतलं नाही. तरी मला एक काय काय कमीत कमी त्या वाघाला ट्रॅप करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करे. आता शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि हा जो शेतकरी आहे याला त्या बैलाचा काही ना काही अ, मोबदला मिळाला पाहिजे.
जनतेचं असं म्हणणं आहे, शेतकऱ्यांचं, का बा आता अगर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात आम्ही अ, रस्त्यावर उतरू, उपोषणावर बसू. असं मरण्यापेक्षा आम्ही सरकारच्या विरोधात नारे देऊ, तिथं मरू, हे यांनी ठरवलेलं आहे. काऊन का शेतामध्ये आता पराठी आहे, सोयाबीन तर निसर्गामुळे गेला. आधी पराठी काढायला मजदूर मिळत नाहीत, मजदूर जाण्यास तयार नाही. तर आता या शेतकऱ्यांनी कसं जगायचं आणि कसं राहायचं याच्याकडे सरकार पण दुर्लक्ष करत आहे आणि विरोधी पक्षाचे जे नेते इथून निवडून गेले, खासदार, आमदार, ते पण यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. कधीपर्यंत यांना कधी विचारलं नाही का तुमच्या अजूनपर्यंत आमदार साहेब या शेतकऱ्याला कधी भेटायला आले नाही का तुझा बैल मेला तर बा काय करू? तर कधी त्यांनी वन विभागाला कधी फोन केला नाही. आज शेतकऱ्यासाठी कोणी नाही का? फक्त इथं कृषी प्रधान देश म्हणला जाते आणि जेव्हा शेतकऱ्यावर प्रसंग येतो तेव्हा कोणताच नेता त्यांच्या मदतीला धावून येत नाही. आज शेतकऱ्याची हालत हालत झाली आहे का त्यांनी जगाव का मराव, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. The Max News channel, Sunil माहिती.